हरी हरी श्री गणेशाय नमः, श्री रामचंद्राय नमः, श्री सरस्वती नमः. हरी एके आंवरिल्या चौघांस होय पाचाची एक मूस. अहंकार चित्त बुद्धी मानस सहज समरस स्वय होती.
आवडी गाता रामायण श्रीराम सुखावे आपण. वक्त्या निर्शय जन्म मरण सुरते संपूर्ण ब्रह्म होती. गौरीपुत्र गजानन, कौशल्यापुत्र रघुनंदन, अंजनीपुत्र हनुमंतराय. जसे हनुमंतराय बुद्धी देतील, सद्गुरू मोतीराम महाराज बुद्धी देतील, महिला मंडळाच्या चरणी, वाचक सूचक झाले संत मंडळीच्या चरणी नतमस्तक होऊन जशी जमल तशी सेवा करण्याचा प्रयत्न करू. काय म्हणू लागले हो? लक्ष्मणाला हृदयाच्या ठिकाणी शक्तिघात झालेला आहे. विषज्ञ अवस्थेमध्ये लक्ष्मणजी पडलेत म्हणून स्वतः जगदीश परमात्मा विनंती करतात, हनुमंता अहो तुम्ही गेल्यावर कार्य होणार आहे कधी? हे आतापर्यंत सांगितलं ना आमच्या मालकानं. आता मला किती येणार आहे बरं सतीश महाराज? जरी जसं जमल तसं चला. काय म्हणू लागले? मन बुद्धी चित्त अहंकार अंतःकरण चतुष्टी सांगत असताना म्हणू लागले, हे जर एकरूप झाले तर कार्य जिंकू शकाय काही गरजच नाही. पाच ज्ञानेंद्रिय, पाच कर्म इंद्रिय, अंतःकरण चतुष्टी, पाच विषय, सगळे शब्द स्पर्श रूप रसगंध, हे सगळे जर एका ठिकाणी आले, महत्कार्य काय, काळालाही आपण लात मारू म्हणले, काळावरही विजय पावतात का? हे सगळे विषय एक झाल्यावर भगवंत म्हणतात कशाचीच भीती नाही. काय म्हणतात?
पाचाची एकात्मता कळी काळा ते हाणू लाता कायसा काळ नेता ब्रह्मसायुजेता हाता चढे.
बरं. हा. अहो, आपण अगोदरच भगवंत म्हणजे ना आम्ही चौघ आणि हनुमंतराय तू पाचवा. मग हे एका हाताचे पाच बोट एका ठिकाणी झाली का मूठ पक्की बसते. मग तशी आपण पाच जण जर एका ठिकाणी झालो, कळी काळाला लाता हनू म्हणले. लाताच काय हो, काळावर विजय मिळवल्याशिवाय राहत नाही का? काळ कर तुकिया घरी काळ राबत होता की नाही? म्हणून काळावरही विजय तुकाराम महाराजांना मिळवला. मग देव म्हणतात आपण एवढे जर कार्य संघ जर राहिलो पाच, तर कुठल्याही कार्यावर मात करू शकतो हनुमंता. कधी? लक्ष्मण उठल्यावर म्हणतात. हा.
जिनोनी जीव शिव पदवी स्वरूप स्वय अनुभवी पूर्ण ब्रह्मत्व ठसावे जीवी पंचायके भावी पदायसे.
काय नवालय हो, लक्ष्मणाला उठविण्यासाठी भगवंताने एवढे प्रयत्न केले, एवढं सांगितलं, किती जणांना विनंती केली हो.
हनुमंतराय काय सामान्य होते का? हनुमंतरायाला सगळे बोलले, हनुमंतराय बोलले का? सगळ्यानं सांगितलं, अंगदानं सांगितलं, जामवंतानं, सगळ्यानं विनंती केली. आता शेवटी अनंत ब्रह्मांडाचे मालक विनंती करतात हनुमंतरायाची, बाबा एवढं उठिल्यानंतर आपल्याला कार्य सहज होऊ शकते लक्ष्मणा, यासाठी तुम्ही काय करा, लवकर उठा आणि लवकर जा म्हणू लागले.
या लागी गा कपिनंदना शीघ्र करुणी प्रयाण वाचवी बंधू लक्ष्मणा.
बरं बरं.
बहु प्रतारणा काय बोलू.
काय नवल नवल केवडे केवडे न कळे कानोबाचे कोडे, अनंत ब्रह्मांड उदरी हरिहा बालक नंदा घरी.
केवडे नकळे कानोबाचे कोडे. नंदा घरी.
हे जगदीश परमात्मा हनुमंतराय हे भक्त आहेत. काय विनंती करू लागली? मी बहुवाचा काय बोलू, काय बोलू? देव म्हणू लागले हनुमंतराय यासाठी शीघ्र करी प्रयाणा, म्हणजे लवकर जायचंय बाबा. 12,04,040 कोस जाणं तितकंच अंतर रिटर्न येणं, मग तेवढ्या सूर्योदय झाल्यावर कार्य नसणार आहे. यासाठी बाबा मी बहु काय बोलू म्हणले, जास्त बोलू शकत नाही, त्यासाठी तुम्ही लवकर जा लवकर या.
ऐसे श्रीरामाचे उत्तर तैसेच उत्पत्ती समग्र ऐकून आल्हादे कपिंद्र काय उत्तर बोलत.
आतापर्यंत हनुमंतराय बोलले का? पहा आत्ता बोलायला सुरुवात केली, सगळ्यांना विनंती केली हो. बुद्धिमत्तम वरिष्ठम होती हनुमंतराय. आपण एक कार्य नाही केलं तर मी केलं मी केलं मोठेपणा वाटतंय, पण पहा हनुमंतरायाने किती मोठे मोठे कामं केले हो. मी हे अभिमानच हनुमंतरायाकडे नव्हता. आतापर्यंत बोलले लोक, ऐकलं, सर्वांचं ऐकलं. 18 पद्म वानर बसले होते महिला मंडळ, असेच बसल्या होत्या महिला मंडळ. त्यावेळेस महिला मंडळ नव्हते, वानर नेले होते रामप्रभून लंकेमध्ये. कशासाठी? माणसं जर नेले असते तर लंका सोन्याची होती, सोनं माणसानं हाणलं असतं बाबा, म्हणून वानर जमा केले 18 पद्म. वानराला काय चित्ती नाही आस आणि पांडुरंग त्याचा दास, चित्तामध्ये फक्त राम होतं. वनातल्या पाला खाऊन, झाडाचा पाला खाऊन भक्ती केली हो वानरायनं. म्हणून हनुमंतरायला म्हणते नाम चांगले चांगले माझ्या कंठी राहो भले, कपी कुळ उद्धरिले मुक्त केले राक्षसा.
राक्षस
त्यावेळेस माणसं नव्हते का? होते, पण वानर प्रमाणिक होते. हनुमंतराय निष्ठा होती, विश्वास होता. देव हे जागृत करून दिला हनुमंतरायानं, हे राम आहे वानरायला. म्हणून वनातल्या पशुनं झाडाचा पाला खाऊन देव आळवला. मग आपल्याला आता तुमच्या गावात एवढीच माणसं आहेत का? एवढीच पब्लिक आहे का? नाही का बाबा? कारण सगळ्याला परमार्थ आवडत नाही, सगळ्याला आवड नसती. का नसती? विषय ज्याचा त्याचा एक विषय होऊन गेले की आपले 5 विषय अलग अलग आहेत. आता गावात खाली भांडण लागू द्या बरं कोणाचं, गल्लीत लोक मावायचं नाही, काय झालं काय झालं म्हणून. पण विषय तो त्यांचा झाला नारायण, ते इकडे येत असते वा.
झाला ना.
पूर्वीचं पुण्य लागतं मंदिराकडे याला, परमार्थ याला. पूर्वी जर पुण्य असेल तर ह्या जन्मामध्ये महिला.
तुझे नामे निरंजना अंगवन जाण धैर्याचे.
काय करता करविता करणारा तूच एक आहेस म्हणले. सगळं काय आणि निमित्ताचा धनी आहे म्हणले. तुम्ही सांगितल्यावर हनुमंतरायाला एवढी आवड वाटू लागली, निश्चित मी जाईल आणि सूर्योदय होण्याच्या पूर्वी रिटर्न येईल म्हणू लागले.
तुझे नामे सकळते, तुझे नामे प्रतिग्रांती, तुझे नामे अगाध शांती, प्राणी पावते रघुराया.
देवा, तुमच्या नावामध्ये किती कीर्ती आहे हो. अहो, तुमच्या नावामध्ये नवे नवे किती यश आहे. गगनामध्ये वर नाव तुमच्या नावामुळे सगळं जग दुनिया. तर ती नवे नवे निर्जीव वस्तू दगडे तरली की समुद्रामध्ये का एका दगडा राम आणि दुसऱ्या दगडा मोहन नाव टाकलं. दोन आवाज एक दगड जोडले की समुद्रावर दगड करू लागले. मग एक वेळेस देवाला वाटलं, एवढे दगड करायचे म्हणजे वानराच्या हाताने, आपण उरलेलं वानराचं काम करू म्हणजे एवढे वानर परेशान आहे. त्यावेळेस भगवंताला सगळे वानरा म्हणजे झोपी गेले होते. भगवंत उठले आणि दगड पाण्यात टाकू लागले. पहिला दगड टाकला धुपकन बुडाला. दुसरा टाकला भगवंतानं, धुपकन बुडाला. देव काय दाखवून गेले. तिसरा दगड टाकला, बुडून गेले तिन्ही दगड. दगड बुडाल्यावर भगवंतानं पाठीमागं वळून पाहिलं आणि देवाला म्हणलं, कोण बघितलं नाही बरं झालं. म्हणजे का अपमान झाला की हो. दगड भक्ताच्या हातानं उचलला पण मी स्वतः देवातून पडत नाही. मग पाठीमागं देवानं वळून पाहिल्याच्या नंतर हनुमंतरायानं पाहिलं आणि देव म्हणजे हनुमंतराय कधी आला? हनुमंतराय म्हणजे देवा पहिल्या दगडाला. पहिल्या दगडाला म्हणल्याबरोबर हनुमंतराय म्हणजे देवा तुझ्या नामाचा महिमा तुझं न कळो वेदयामा. अहो नामात इतकी ताकद आहे, नाम अमृत संजीवनी आहे. मग राम हे गगनावनी वाट नाम आहे देवा, तुझं नाव आकाशापेक्षाही मोठं आहे. तुला किंमत नाही पण तुझ्या नावाला किंमत आहे. म्हणून महिला मंडळ आपण मस्त वाटायला राम राम म्हणतो की नाही, पुढे गेल्या तू काय काम? आपली भक्ती कशी कामापुरती. हनुमंतराय जर केली, सेवा जर केली, निश्चित भगवंताला गळ्यात राहतंय, मग मिळाल्याशिवाय राहत नाही. का दिलं रजनी हाती धंदा गोविंदाची पळ, अशी हनुमंतरायाची भक्ती होती. म्हणून हनुमंतराय म्हणतात देवा तुझ्या नामामुळे तुझ्यामुळे एवढं जग तरतय, मी काय पामर आहे. हा.
नामे नाही जन्म मरण, नामे नाही निज पतन, नामे सदा स्मरण गुण, नाम चिकन रघुवीरा.
बर. देवा तुझ्या नामामध्ये किती ताकद आहे हो. तुमच्या नामामुळे जन्मा मरणाचं खातच बंद, जन्माला याचीच गरज नाही, स्वर्गालाच प्राप्ती. का एवढे वानरे मेले, राक्षस मेले, रामाच्या हातानं हनुमंतरायाच्या हाताने मेल्यामुळे त्याला स्वर्गाची प्राप्ती झाली. का एवढी तुमच्यामध्ये ताकद आहे. नवे नवे एवढं विश्व तुमच्या नावावर करताय देवा, एवढी तुमच्या नामामध्ये यश आणि कीर्ती आहे. हनुमंतराय म्हणतात.
अत्यंत जडमुड पाषाण नामे उतरले संपूर्ण, तेथे बापुडे मरण कोण, श्री लक्ष्मण चिंतावया.
बरं. देवा तुम्ही लक्ष्मणाला भीती म्हणतात, अहो जड मोड पाषाण तुमच्यामुळे उद्धार होत आहे आणि तिथे लक्ष्मणाला मरण्याची काय भीती हो? अहो दगड होऊन पडलेली अहिल्या ज्याच्या चरणाची चाली आणि शिळातील मनुष्य झाली, देवा तुमच्या चरणाची धूळ त्या शिळाला लागली आहे देवा. आणि नवे नवे उद्धार झाला देवा दगडाचा जड मूड जीवाचा, आणि तुमच्या समोरासमोर हनुमंतरायाला तीळ मात्र मरण्याची भीती नाही. देवा तुम्ही चिंता करू नका म्हणू लागले.
मुख्य औषधी सकळ जने, नाम अमृत संजीवने, नाम निर्मुक्त वंदने, हे चूडामणी नरवीरा।
देवा, नावात किती ताकद आहे. नाम अमृत संजीवनी म्हणले की हो. नाम एवढं श्रेष्ठ आहे का राम म्हणता म्हणता प्राण जावा माणसाचा, जीवनाचे कामच झालं की हो. किती एखादा वाईट माणूस राहू द्या, अंतकाळी नाव मुखाला यावं देवाचं, तया सुखा पार आहे का? पारच नाही का? आणि रात्रंदिवस भजन केलं माणसाने देवाच्या नावाचं, काही उपयोग झाला नाही. मग इतकी नामामध्ये ताकद आहे. हे सर्वच काय तुमच्यामुळं. हनुमंतरायाने एकच सांगायचं, देवा तुमच्या देखत लक्ष्मणाला चिंता करण्याची गरज नाही म्हणू लागले.
कायसे ब्रह्मास्त्राचे बळ, कायसे बापुडे काय, मृत्यूचे मारित सबळ, नाम केवळ रघुनाथा।
अहो, या ब्रह्मास्त्राचं ब्रह्मदेवाची शक्ती होती. त्या ब्रह्मास्त्राचं काय भेव आहे म्हणले देवा, मोठे मोठे संकट जाण्याची तुमची ताकद आहे घालवण्याची. हे ब्रह्मास्त्र केवळ बापुडे आहे, लक्ष्मणाला तीळ मात्र भीती नाही म्हणू लागले.
ऐसे असुनिया स्वामी मज आज्ञा दिधली तुम्ही, तरी दिव्य औषधी आणीन मी, ज्या दुर्गम तिन्ही लोकी।
बरोबर आहे. बरं असू द्या म्हणले, तुम्ही लक्ष्मणाला तर भीती करण्याची गरज नाही किंवा देव सोबत होते, देव झाला पाठी मोरा नसती इकडे येते घरा. मग देवा तुम्ही साक्षात लक्ष्मणाला मांडीवर घेऊन बसलाय, काळाचा काळ ही लक्ष्मणाचं काही करू शकत नाही. तरी पण तुम्ही माझी आज्ञा मला निवड केली ना. उलीस वानर होते का हो? 18 पद्म वानर होते, तेवढ्या वानरापैकी तुम्ही माझी निवड केली ना. मग औषध किती अवघड ठिकाणी असू द्या, कितीही लांब असू द्या, त्यावेळेस काय होत्या का? गाड्या होत्या का, रेल्वे होत्या का, फोन होते? आता सगळे निघाल्या. आपल्या आम्ही लहान असताना नव्हते, मोबाईल होते का माझ्याकडे? काहीच नव्हतं की हो. या सगळ्या सुविधा आता झाल्या हो. त्यावेळेस हनुमंतराय म्हणू लागले, किती दूर अवघड पत्ता असू द्या देवा, तुम्ही मला सांगितलं ना, मी कार्य करण्याकरता तत्पर आहे, म्हणून मी तुम्ही सांगितल्यामुळे जाईल आणि सूर्योदय होण्याच्या पूर्वी रिटर्न येईल.
चिंता न करी रघुनाथा, चिंता दुःख नेते सर्वथा, चिंतेचे भांड हृदय घेता, दुःख अवस्था निवार।
आता कोण कोणाला सांगायला पहा. हनुमंतराय म्हणाले, देवा चिंता करू नका म्हणले. चिंतन कोणाचं नीट केलं हो? चिंतेमुळे कोणाचं सुख झालं नाही देवा. तुम्हाला माझ्यासारखा वय होऊन गेली, मजसारिखा दूत असता स्वामी जेवढी कोण चिंता म्हणले. तुम्हाला चिंता करण्याची गरज नाही. चिंतेचे प्रकार आणखी सांगतात ना.
चिंता संचरल्या शरीर सुख नेते तिजवार, लवता चिंतेची लहरी सुरासुरी कापिजे।
काय म्हणाले आमचे हनुमंतराय भगवंताला सांगतात, बाबा देवा.
चिंता संचरली शरीरी, सुख येते तिळभरी, लागता चिंतेच्या लहरी, सुरासुरी देवा. चिंता कोणालाच भली नाही, राक्षसाला भली नाही, माणसाला भली नाही. चिंतेनं कोणाचंच बरं केलं नाही. आणखी सांगतो म्हणजे चिंतेनं काय काय झालं ते.
सुख नेती राजभवन, सुख नेती उदयतान, नाना पुत्र जना सुखदान न देती.
चिंता जर लागली, अहो खूप ऐश्वर्य आहे, खूप धन आहे, पण चिंता झाल्याच्या नंतर त्या राज्यात मन लागत नाही, स्त्रीमध्ये मन लागत नाही, पुत्रामध्ये मन लागत नाही. आपण लांब जातच नाही रामायणाच्या बाहेर. नक्की रावणाला किती ऐश्वर्य हो, सोन्याचे गरीब महिला मंडळ, राजा रावणाच्या लंकेमध्ये एवढा ऐश्वर्यवान रावण, एवढं 14 चौकड्याचं राज्य, एवढं आयुष्य, त्या रावणाला चिंता लागली का नाही? सीता साहेबा लागले तेव्हापासून लंकेवर ग्रह यायला सुरू झाले. पत्नीत सुख लागायला गेलं, मुलामध्ये सुख लागायला गेलं. नवे नवे फुलाची शेज होती रावणाला झोपायला, ह्या शेजीवर रावणाला झोप येत नव्हती. का? चिंता संचरली शरीर. चिंतेनं कोणाचंच नीट केलं नाही, कुठं सुख नाही तेव्हा हनुमंतराय सांगतात.
सुख नेती धन संपत्ती, सुख नेती सकल संपत्ती, सुख नेती यश कीर्ती, चिंता चित्ते प्रवेशता.
एकदा चिंतेनं जर चित्तामध्ये प्रवेश केला, कुठलंच कार्य तुमचं सिद्धीला जात नाही हो. कारण का चिंता ही जिवंत माणसाला जाते, चिंता मेलेल्या माणसाला जाते. मग जिवंतपणे जाण्यासाठी चिंता लागलेली आहे तो. म्हणून एवढी चिंता लागल्या तेव्हा कोणाचंच नीट झालं नाही. म्हणजे भल्या भल्या रावणाची काय फजिती झाली. मग सामान्य जीवाला चिंता लागल्या काय? मग तुम्ही तर अनंत ब्रह्मांडाचे मालक आहे, काय करता येत नाही हो. झाडाचा पान हले त्याची सत्ता, मग राहिली अनंता कोटी. तेव्हा तुमच्या सत्तेशिवाय पान हलू शकत नाही. किंवा आपण झोपेतून उठलो, उठायची सुद्धा आपली ताकद नाही. बुद्धीला चालना देणाराही तो भगवंत आहे. बुद्धीची बुद्धी आपण अंतरात्मा रघुनंदन, तो भगवंताला जर बुद्धीला चालना दिली तर आपण झोपेतून उठतो. महिला मंडळ, नाही तर आपल्याला चौघ जण गंगाला नेतात. तुमच्या इकडं तुम्हाला जवळच की गंगा? काय वेगळं आहे तुमच्या इकडं? आमच्या इकडं कसं, आम्ही जवळच आहे उंबरखडी, देवबाच्या पलीकडे. सगळे आपण एका पोरीचे हे काय फरक आहे तिकडे इकडं. म्हणून कोण हनुमंतराय माझ्या भगवंताने चिंता करू नये. म्हणून आणखी काय सांगू लागले?
चिंतेने नव्हे लोक, चिंतेने प्राप्त नव्हे स्वर्गे, चिंतेने न साधे योग सुख, चिंता तहा देख भला नोहे.
बरं, चिंतेनं इथंही नीट नाही हो म्हणजे स्वर्गात बी नीट नाही. कुठं?
चिंता पाठीमागे लागली ना, कुठंच नीट होत नाही. का? चिंता धाक भला नव्हे. पहिल्या वर हनुमंतरायांनी सांगितलं, चिंता बरी नाही बाबा. बरं, एखाद्या माणसाला खूप कोट्यधीश माणूस आहे हो, आणि कॅन्सर सारखी बिमारी होऊ नाही पण झाली, किती पैसे दिले नीट होईल हो? आणि किती ऐश्वर्य असल्यावर त्याला समाधान वाटेल का? डॉक्टरना सांगा तुम्ही कमी रमी एका वर्षात जाणार आहे. त्याला काय दिल्यावर सुख मिळेल हो? काही दिल्या, कारण का ती चिंता लागलेली, मला बिमारी मी वाचत नाही, आता मी एकच वर्ष जगणार आहे. त्याला सोनं द्या, पैसे द्या, भरपूर नाही नव्हे, त्याला सोन्याच्या ढिगात झोपवा, झोप येईल का? चिंता आहे. चिंतेनं शरीरात प्रवेश केला ना, ह्या लोकात बी सुख नाही, परलोकात बी सुख नाही, ऐश्वर्यात बी सुख नाही. तेव्हा चिंता धाक भला नव्हे म्हणू लागले.
ब्रह्मानंदाचे वड समुद्र चिंतेने जाळले चौफेर, चिंतेने परमार्थाचे घर निरंतर उद्ध्वंसे.
चिंता बरी का परमार्थाचे घर उद्ध्वंसिले म्हण. चिंता धाक भला नव्हे बाबा, चिंता दाखवूच नाही. चिंता बरं, तुम्हाला घरात बी सुख आहे का हो? चिंतेसारखा रोग दवाखान्यात बरा होणारा नाही, त्याला इलाजच नाही की हो. चित्त जर त्याचं समाधान असेल, तुका म्हणे तिथे सुखा काय होणे राहे समाधान चित्ताची. अहो, तुम्ही समाधान झाला, तुमच्या एवढे श्रीमंत तुम्हीच. बरं, तुमच्या घरी खूप ऐश्वर्य, सगळं धन संपत्ती, पण तुमचं सुन संगत जमना, चिंताच आहे ना. महिला मंडळ आपण लांब कशाला जातोय? पुरुष मंडळीला काहीच माहित नसते, ज्याला सूनबाई आले त्याला माहित असेल. सुनाला ज्याची सून नाही चांगली बरोबर जमाना गेल्यावर महिला मंडळ चिंताच आहे की माझं कसं होईल, माझं कसं होईल, ही चिंताच आहे की हो. आणि समाधान राहिलं, होईल कसं होईल, आपण परमार्थच करायचा. इतका काम करून करून मी संसारात कोणी बरं म्हणा, सातबारा लांबवा, माडी बांधा, वरला ताळ काढा, किती ताळ काढा, त्याचा कळस निघतच नाही. चिंताच आहे की. आणि तिथंच सून बरं बघत नाही घरी, मुलगा बरं बघत नाही, चिंताच आहे ना. आणि इकडं मंदिराकडे आले, अहो जसं जसं मंदिराकडे येईल तशी तशी किंमत वाढेल. आणि संसारामध्ये जसं जसं वय होईल का तशी तशी तुमची बेकदर होईल का. आता ज्यावेळेस मुखामध्ये दात हे असतात त्यावेळेस भजन करता येते. आता पंढरपुरामध्ये एका व्यक्तीला जवानपणी असं जाता आलं नसेल भजन करा, विठ्ठल विठ्ठल म्हणता येईना गेलं, मग दात पडले, बिचारा म्हातारे झालेले, मग मंदिराकडे गेले, इथला इथला त्याला म्हणाले तू विठ्ठला विठ्ठला, ते म्हणाले इथला इथला. मूर्तीत पांडुरंगाला हसू आले हो. पांडुरंग म्हणले तू इथलाच आहेस रे बाबा, पण तुला विठ्ठला विठ्ठला म्हणा आलं तेव्हा कुठे होतास म्हणजे, तेव्हा सातबारा लांबलेली म्हणला मी इकडं तळाव तळ काढले. आता कोणी घरी बरं बघ ना, म्हणून मी विठ्ठला इथं म्हणा, इथला इथला म्हणा. मग कथेची सामग्री देहे अवसानावरी, तुमच्या देहात अवसान असेल तर तुम्हाला कथा होईल. आता सगळ्याला चाललं होते का 60 वर्षाच्या आजीला? होते का आजी? होत नाही. त्या शरीरामध्ये अवसान लागेल ना. मग 12,04,400 कोस उड्डाण करण्यासाठी हनुमंतरायाचीच का निवड केली बरं? कारण हनुमंतराय लंकेचे 400 कोस उड्डाण पडलंकेपर्यंत गेलं तरी हनुमंतरायाला भाग झाला, जिना गेला, अवघा झाला आनंद. आनंदच वाटला होता, थकवा यायला नव्हता. का? मग शरीरामध्ये सुदृढ होते, ताकद होती, म्हणून हनुमंतरायाला देव म्हणतात, बाबा तू सुदृढ आहेस, तू बलवान आहेस, तू हे औषधी आणू शकतो. म्हणून हनुमंतराय म्हणले, देवा तुम्हाला चिंता करण्याची गरज नाही. काय म्हणतात?
परमात्मा श्रीरामचंद्र चिंतेचे केला किंकर, इतराचा कायसा विचार, चिंता दुस्तर श्रीरामा.
देवा तुम्ही एका घरचे मालक आहेत का? अनंत ब्रह्मांड उदरी हरी हा बालक नंदा घरी.
नंदा घरी.
देवा तुम्ही बालक रूपानं नंद बाबाच्या घरी जरी आला असाल गोकुळामध्ये, पण किती ब्रह्मांडाचे मालक आहेत? अनंत. एक आहेत का हो? आपण एका घरचे मालक झालो तर पोखरून जातो, जातो का नाही महिला मंडळ? काय आपल्या सत्ता हातात काहीच नाही. रात्री उठताना म्हणून खरं नाही, आता घरी जाताना म्हणून खरं नाही. इथं मरण आलं तर मोक्षाला आहे आणि घरी मरण आल्या काय बोंबलती होती माहितीये का आपल्याला? म्हणून इथं येऊन जा बाबा, मरण कठीण देहामध्ये अवसान आहे तर राहू जा. हनुमंतराय म्हणले, देवा इतराचं जाऊ दे म्हणले, अहो तू ईश्वरच होईस, तेव्हा तुम्ही भगवान आहे, सत्ताधीश भगवंत आहात, मग तुम्ही किंकर झाला केवळ चिंतेनं, मग चिंता धाक बला नव्हे.
ते चिंतेचा समजा करते तुझे नाम पाहो, एवढा तुझा नाम
बर. हा
महापाहो श्रीरामा.
देवा तुझं नाव घेतलं तर चिंता दूर होती, होत नाही का? आपल्याला भीतीच्या ठिकाणी राम राम म्हणून आपल्या मनात घडलंय की महिला म्हणतात राम राम म्हणलं की भूत येत नाही जवळ, माहिती आहे ना आपल्याला? भीतीच नाही. राम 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 म्हणतो तर आपण अवघड ठिकाणी गेल्यावर, कुठं लांब एकटे असल्यावर मनातच नाव येते देवाचं. का? रामापाशी देवाचं नाव घेतल्यावर भूत बाधा येत नाही बाबा, म्हणून देवाचं नाव घ्यायचं. मग ते हनुमंतराय म्हणतात, देवा तुझ्या नामामुळे एवढं विश्व तरतय, तुझ्या नामात एवढी ताकद आहे, मग तू का बरं किंकर झालास? काय म्हणता?
ते समचिंता सांडून पाहे स्वरूप रूप सावध होय, सुमित्रासी भय नाही प्रतिज्ञा पाही हे माझे.
हा, काय नाव देवा? हनुमंतरायानं प्रतिज्ञाच केली, देवा तुम्ही चिंतेच्या सागरामध्ये बुडून गेलात म्हणजे तुम्ही लवकर सावध व्हा आणि स्वस्वरूपाला या. देवा तुम्ही कोण आहात, कशासाठी आलात हे तुम्ही थोडं सावध होऊन ओळखा, म्हणजे तुम्हाला चिंता करण्याची तर गरजच नाही, पण मी लवकरच जाणार आहे, लवकरच येणार आहे. म्हणजे तुमचा माझ्यावर विश्वास नाही का? कारण सेवक तसाच असावं. एखादा मालक जर समजत नसेल त्याला सन्मार्गाला आणण्याचा आज्ञा लावावी सन्मार्गाची. एक वेळेस आता पंढरपुरामध्ये पहा, त्या घाटावर महिला मंडळ जवळपास पंढरपूर तर सगळ्यांनाच पाहिलेलं आहे. पंढरपूर पाहिले का नाही? मग बोललं कसं तुम्ही? पंढरपूर तर पाहिले की दुसरा देव असू द्या. आणि त्या घाटावर बघा, ते हात नसलेले हे लोक बसतात की आंधळे पांगळे. मग ते लोक असे आता किती घाण पाणी जातंय, नाल्याचं येतंय, पावसाचं येतंय, त्यावेळेस त्याला सरकत येते का बाजूला? सरकत नाही, त्याच्या अंगाखालून जातंय. मग एका भक्ताला एवढं दुःख झालं, त्यानं भगवंताकडे विनंती केली पांडुरंगाकडे. पांडुरंगाला म्हणले, देवा, ह्या लोकायला किती घाण जागेवर बसले, हात नाहीत, पाय नाहीत, काय नाही, आणि किती त्रास आहे त्याला. तर मी म्हणलं म्हणजे त्याला काहीतरी मुक्ती देऊन मोकळं करा. देव म्हणजे तुला काही माहित नाही का बसवलंय ना, ह्याला ज्या वेळेस हाता पाय तोंड चांगलं गेलं होतं ना, मी त्यावेळेस ह्यानं कधी भजन केलं नाही. पुंडलिका म्हणलं की महिला मंडळ टाळ्या वाजवायच्या, नमस्कार करायचा, हात जोडायचे का? त्यावेळेस ह्यानं हात जोडले नाही, टाळी कधी वाजवली नाही, कधी ह्यानं कीर्तन ऐकलं नाही. म्हणून म्हणले ह्या जन्मामध्ये मी विठेवर हात देऊन नीट समोर बघा, खालतं वर रस्त्यालाच किती आंधळे पांगळे आणि पांडुरंगाचं तोंडही खालतच आहे. विठेवर हात देऊन कटेवर मी नीट त्यांच्याकडे बघायला म्हणजे मी त्याला नजर कैदेत ठेवले म्हणजे माझ्या, म्हणून म्हणले मी त्याला बदलता येत नाही बाबा. त्याने केले कर्म झाले आणि त्याची भोगा आले आणि उपजले मेले ऐसे किती म्हणजे म्हणून याला बदलता येत नाही.
ऐसे किती.
आपलं कर्म जर बदलायचंच असेल तर आपल्याला केवळ परमार्थच करावा लागेल. आपण आता घरी कोणी नाही, घरचं करू माय, घराला कोणी पहा. आता मला जर मंडळीला विचारा आमच्या घरी कोण आहे, कोणीच नाही. आम्ही सहकुटुंब सहपरिवार आलो का शक्ती म्हणजे चला म्हणजे वापस का रिटर्न जाणं होईना, पण सेवा करून जाऊत म्हणले. कारण करावी तातडी परमार्थाची, कोणी नेत नाही त्या घराला, चोर येईना काय येईना, काय दिसत नाही की हो. मग वेळ लागायला का? घ्या लवकर.
आताचे जाऊनी सत्वरा लोणी औषधी संभार शने उठविना सुमित्र प्रतिज्ञा साचार हे माझे.
सांभार. देव म्हणले, हनुमंतराय म्हणले, लय लय उशीर व्हायला म्हणजे देवा देवा तुम्ही चिंता करू नका, मला आज्ञा द्या, सत्वर जाईल आणि सत्वर वापस लवकर येईल.
ऐसे बोलून वांग ताटले गुणशे लांग पुढील कथा तिरसा श्रोते सक परिसो.
एवढा आनंद लागला का उशीर होऊ लागला. गुत्त्याची सेवा जमते आम्हाला, रोजाची जमती, तन्मय हाती तन माती चला पुढे कसं उशीर व्हायला म्हणजे आमचे.
एका जनार्दनाचे ताने मुखापरे मागून ने लागे मज कारणे मुखी घास तेणे चरणी.
काय म्हणले हनुमंतराय एवढा उल्हासाला शेपूट खंग जमिनी आपटलं. आणि काय म्हणतात, दुसरी पहिली ओळी सांगायची राहिली होती म्हणून 2 मिनिटात सांगू. आता काय म्हणले, माझी जनार्दन माऊली एवढी कृपाळू कृपाळूपणे न मागे काय करतात?
जे गोड लागे माऊलीसी,
हा
तोंडीचे ते काढी वेगसी.
बर.
गोपी बालकाच्या मुखासी निज मानसी स्नेह.
माझी जनार्दन माऊली किती कृपाळू आहे म्हणले, जे गोड लागे माऊलीशी ते खात नव्हती माझी माऊली, आपल्या तोंडातलं काढीत होती, बालकाच्या मुखात घालीत होती ना, तशी माझी जनार्दन माऊली कृपाळू आहे.
एका जनार्दन शरण श्रोते द्यावे अवधान, हनुमान जाऊनी आपण औषधीसे आगमन करीन. श्रीराम जय राम जय जय राम.
या अध्यायामध्ये हनुमंतराय नाथ बाबा सांगतात, बाबा निश्चित गॅरंटी हनुमंतराय जाते लवकरात लवकर सूर्योदय होण्याच्या पूर्वी औषध घेऊन निश्चित येते, लक्ष्मणाला उठीते. लगेच दुसऱ्या अध्यायामध्ये आपल्याला कथा रसाळ आणि गोड आहे, ऐकायला बी सुंदर आहे म्हणू लागले.
स्वस्त श्री भावार्थ रामायण पुंडलिका वरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. बालरुद्र हनुमान की जय. श्री संत मोतीराम महाराज की जय.
संत मोतीराम महाराज की जय.
यानंतरचे वाचक बालू महाराज मुकादरी करते.